Lokseva News 24 Tas विशेष बातमी. दिनांक 24 जून 2025. मुंबई, आझाद मैदान. शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन सुरूच, उपोषण मागे, संघर्ष कायम. 5 जूनपासून आझाद मैदानावर सुरू असलेल्या शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाला आज एक महत्त्वाची वळण मिळाली आहे. शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करणाऱ्या संघाने 17 जूनपासून आमरण उपोषण सुरू केलं होतं. यामध्ये तीन महिला पदाधिकारी विशेषतः सहभागी होत्या. वैशाली पाटील, संस्थापक, लातूर. मुक्ता मोटे, सहाय्यक शिक्षिका, गेवराई, बीड. संगीता राठोड, सहाय्यक शिक्षिका, नांदेड. या तिघींची तब्येत उपोषणामुळे खालावली होती. वैद्यकीय सल्ल्यानुसार त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. वैशाली पाटील यांचा बीपी वाढल्यामुळे त्यांना 2 दिवस बेडरेस्ट सल्ला देण्यात आला. आज सकाळी 11 वाजता त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. मात्र त्यानंतर अशक्तपणामुळे त्यांना चक्कर आली व जीटी हॉस्पिटल, मुंबई येथे पुन्हा दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांच्या तब्येतीत सध्या सुधारणा आहे. शासनाने घेतली दखल, आमदारांची मध्यस्थी. शिक्षकांच्या उपोषणाची माहिती आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्यापर्यंत पोहोचवली. यावर सरकार सकारात्मक भूमिका घेत असून लवकरच अधिवेशनात निर्णय घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याच पार्श्वभूमीवर आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी आमदार श्रीकांत देशपांडे व माजी आमदार दत्तात्रय सावंत यांनी आझाद मैदानावर येऊन आंदोलक महिला शिक्षकांना उपोषण मागे घेण्याचं आवाहन केलं. सर्व मान ठेवून आणि समजूतदारपणा दाखवत उपस्थित आमदारांच्या हस्ते उपोषण मागे घेण्यात आलं. मात्र आंदोलन अर्थातच सुरू राहणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. शिक्षक समन्वय संघाचा निर्धार ठाम. जोपर्यंत 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार आर्थिक तरतूद होत नाही, तोपर्यंत आझाद मैदानावर आमचं धरणे आंदोलन सुरूच राहणार आहे. खंडराव जगदाळे, शिक्षक समन्वयक. राज्यातील सर्व शिक्षकांना आव्हान. शिक्षक समन्वय संघाने सर्व शिक्षकांना आझाद मैदानावर येऊन आंदोलनाला बळ देण्याचं आवाहन केलं आहे. शासनाच्या आश्वासनावर विश्वास असूनही कृती होईपर्यंत संघर्ष थांबणार नाही, हे संघाचं ठाम मत आहे. आपल्या हक्कासाठी एकत्र या. Lokseva News 24 Tas तुमच्या संघर्षात सोबत आहे.